Hello guys, welcome my new blog. आणि गाईज, आज आपला बाबू येणार आहे छोटावाला, त्याचं नाव युवा अं, युवा शिर्के, ते येणार आहे आणि माझी बहीण पण येणार आहे. तर गाईज, मी तुम्हाला दाखवेन. आणि गाईज, मी एवढ्या दिवसानंतर का टाकत नव्हतं, तर माझ्याकडे नेटवर्क नव्हता. आणि काय सांगू तुम्हाला गाईज, दिवाळीचा ब्लॉग पण टाकून नाही शकलो मी. आणि इकडे बघा, आजच मी आलो सकाळी, अं, घरून आलो सकाळीच आज, म्हणून दमलो गाड्या. बघा, पॅन्ट पण अजून ठेवले तशीच. सकाळी आलो ना, या गाडीवरती आलो, ही मामाची. चला गाईस, मी तुम्हाला भेटतो आता बाबू आल्यावरती. Bye guys. गाईस, तर जरा आता मी चाललो घरी. आपल्या घरी बसतो थोडा वेळ. गेलो तो वायफायमध्ये आणि वायफायमध्ये जास्त टाकलं केलं मी, म्हणजे व्हिडिओ टाकले, अजून काहीतरी केलं. आता चाललो घरी, घरी जातो आणि मग तुम्हाला भेटतो. हो, तर बघा बाबू प्रथमेश या आपला युवा नाही आला. काय मी तुम्हाला भेटतो आता त्या घरी गेले होते. मी ना माझा कॅमेरा स्टँड ब्लॉग बनवण्यासाठी घेतो. बाय. तर गाईज, मी आता कॅमेरा स्टँड घेतला. गाईज, तुम्हाला कसं वाटतं ते मला सांगा पहिले. गाईज, मी तुम्हाला दाखवतो. हे बघा गाईज, मी आणला होता नवीन ब्लॉग बनवण्यासाठी. दिसतो तुम्हाला? थांबा एक मिनिट गाईज. हे बघा गाईज,
तू खातोस? दादा, तू आराम नाही का करत?
नाही जाणार मी, नाही गाईज, दिसतो तुम्हाला. तर गाईज, आता मी घरी आलेलो आहे आणि इथं आता ग्रेट बसलो. मी गेलो असं घालो म्हणून ब्लॉग नाही बनवू शकलो. आता मी कॅमेरा स्टँड घेऊन ब्लॉग बनवतोय. गाईज, तुम्हाला कसं वाटतं मला सांगा. पहिल्यांदा घेतलं मी कॅमेरा स्टँड. आणि गाईज, तर एक मिनिट थांबा, हा कॅमेऱ्यामध्ये धूल गेले, मी तुम्हाला भेटतो धूल काढल्यानंतर. Bye guys. चला गाईज, आपण दुकानात जाऊ आणि भेटतो भेटतो तुम्हाला मी. अं, थोड्या वेळात. गाईज, आपल्या पुढे बघा कोण चाललंय. गाईज, आपल्याला दुकानात जायचं होता पण आपल्याला जागाच भेटत नाही म्हणून मी इकडून चाललो गाईज. बघा, इथे इथे आपल्या देवी असतात गाईज. तुम्हाला पहिल्यांदा दाखवतो यावर्षीच अं, जर का मी यूट्यूब चॅनल खोलला आहे. गाईज, तुम्हाला माझ्या माध्यमातून बघायला भेटतं आमच्या इकडचं देवी सर्व काय काय असतं ते. हा गाईज, मी आता दुकानाच्या इथे आलेले, दुकानाच्या इथं गेल्यावरती मला भेटतो. गाईज, माझा पोपट झाला. दुकान मी गेलो दुकानात आणि दुकानात अं, बंद आहे. गाईज, काय सांगू तुम्हाला, दुकानच बंद आहे. तर आता काय तर काही सांगू शकत नाही, जरा सार्थक कडे जाऊ गाईस. हो तर गाईस मी गेलो दुकानात, पण दुकानात बंद आहे, तर आता काही होऊ शकत नाही गाईस. तर आता त्याला घरी आलोय मी. तुम्हाला आठवत असेल आपण घ्यायची आला घ्यायची चला घरी गाईस. आज पहिल्यांदा मी माझी घेतले ब्लॉग बनवायचा शिकली. कोणीच नाही, कुठे गेली, कोणीच नाही. अक्का कुठे चालली, कुठे
हा? काय करतो तू?
गाईस? हे काय करतात बघू, झोपून घेतलं गाईस.
विरू पण आहे, चल.
तर चला गाईस आपण चाललो बाबू तिथं.
एवढा हात बोलत
चल चल चल
माझा हात पकड, हात पकड ना.
ये सावकाश
मंबळे.
चढतो का त्याच्यावर? आला आला आला.
थांब ना, तू माझ्याकडे येतो ना. हॅलो, माझ्या भेटीला.
तर गाईज आता ब्लॉग जास्त मोठा आलाय आणि आज गाईज मी तुम्हाला आता बाबू आले आमचा बघितला असेल तुम्ही, इथे खेळलो होता, तुला घरात नेलंय लढत होतो. आणि आता गाईज जास्तच खूप वेळ झाला, संध्याकाळ पण झाले गाईज. आता आम्ही आता नवीन न नवीन हे दिसते यार. आता ब्लॉग लय मोठं झालं आहे. गाईज मी तुम्हाला भेटतो पुढच्या ब्लॉगमध्ये. आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटतो तुम्हाला पुढच्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि चला गाईज मी भेटतो तुम्हाला पुढच्या ब्लॉग ब्लॉगमध्ये. बाय.